आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पुणे शहरातील तमाम आंबेडकरी पक्ष संघटना आणि समविचारी धर्मनिरपेक्ष पक्ष यांच्या संयुक्त समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन मालधक्का या ठिकाणच्या भवनच्या शेजारची शासनाची 2 एकर 10 गुंठे जागा ही महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडे असणारी जागा, सार्वजनिक बांधकाम विभागाला 1 रुपया भाड्याने दिलेली जागा ही तत्कालीन मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांनी 2000 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विस्तारित भवनासाठी ती जागा दिलेली होती. त्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री, 2016चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2016ला याच प्रस्तावाला शासनाच्या वतीने मान्यता दिली. त्यानंतर पुणे महानगरपालिकेच्या जनरल बॉडीमध्ये याचा सर्वसाधारण सभेमध्ये ठराव झाला, राज्य शासनाकडे मान्यतेसाठी प्रस्ताव दाखल झाला आणि हे सर्व गोष्टी सुरळीत असताना 2022मध्ये आत्ताच्या मंत्रिमंडळामधले वजनदार मंत्री यांनी ठरवून भ्रष्टाचार करण्यासाठी स्वतःचे हितचिंतक बांधकाम व्यावसायिक यांना पुढं करून बोगस संस्थेला ही जागा जवळजवळ 600 कोटीची जागा केवळ आणि केवळ 60 कोटीला या ठिकाणी दिलेली आहे. या जागेचे व्यवहार होत असताना, या जागेचे सर्व करार होत असताना कुठल्याही नियमाचं या ठिकाणी बंधन पाळलेलं नाही, महसूल खात्याने बंधन पाळलेलं नाही, सार्वजनिक बांधकाम विभागाने पाळलेलं नाही, या ठिकाणी रस्ते विकास महामंडळाने सुद्धा बंधन पाळलेलं नाही. ही निविदा निघाली, निविदा 8 दिवसात मंजूर झाली आणि 3 दिवसामध्ये याचं ॲग्रीमेंट झालं आणि लगेच हस्तांतरण झालं, ताबा झाला. एवढी मोठी प्रक्रिया फक्त आणि फक्त 15 दिवसामध्ये करण्याचं कारण काय, हे सामान्य पुणेकरांच्या मनामध्ये भेडसावणारा प्रश्न होता आणि या सर्व प्रश्नाला उत्तर मागण्यासाठी, सर्व प्रश्नाची उत्तरं मिळवण्यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. हजारोच्या संख्येने आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे, परंतु जिल्हाधिकारी यांना कागदोपत्री पुरावे दिल्यानंतर त्यांना आम्ही सविस्तर विनंती केलेली आहे की येत्या 15 दिवसामध्ये याची सखोल चौकशी होऊन झालेले सर्व गैरव्यवहार रद्द करा, अन्यथा येत्या 14 एप्रिलला पुणेकर या ठिकाणी भवनचं भूमिपूजन केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर का तुम्ही या ठिकाणी गैरप्रकाराला पाठीशी घालत असाल, जर का तुम्ही गैरप्रकार या ठिकाणी करणार असाल तर ही तमाम पुणेकर जनता तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. हे या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलेलं आहे. मी तत्काळ तुमचा प्रस्ताव मान्य राज्य सरकारकडे पाठवतो आणि झाल्या प्रकाराची सविस्तर माझ्यातर्फे या ठिकाणी अभिप्राय देतो आणि त्यातून जो काय निष्कर्ष येईल त्यानंतर आपण पुढच्या आठवड्यामध्ये आपण यावर निश्चितपणे चर्चा करू आणि या झालेल्या सर्व गैरप्रकाराला आम्ही या ठिकाणी स्थगिती देणार आहोत. हे या ठिकाणी जिल्हाधिकारी यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आणि जर जिल्हाधिकारी यांनी वेळ काढूपणाची भूमिका घेतली, चाल ढकल केली तर जिल्हाधिकाऱ्यांना या जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाबाहेर अजिबात निघू देणार नाही. या ठिकाणी मानवी साखळीने या जिल्हाधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी बंद करू आणि भूमिपूजन करणार म्हणजे करणार आणि निर्वाणीचा इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी हजारोच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढला होता. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत.